थकीत बिगर सिंचन पाणीपट्टीमुळे भीमा पाटबंधारे विभागानं थेट पंढरपूर नगर परिषदेस नोटीस बजावत पाणी पुरवठा खंडित करण्याचा इशारा दिला आहे.
पंढरपूर नगर परिषदेकडे पाणीपट्टीची थकबाकी असल्यामुळं पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यांना भीमा पाटबंधारे विभागानं पत्र पाठवून पाणीपट्टी भरण्याविषयी सूचित केलं आहे. 5 दिवसात थकबाकी न भरल्यास नगर परिषदेचा पाणी पुरवठा बंद करण्यात येईल असा गर्भित इशाराही या पत्राद्वारे कार्यकारी अभियंता भीमा पाटबंधारे या विभागानं दिला आहे. पाणी पुरवठा योजना ही 1976 पासून कार्यरत असताना आज गायत वेळोवेळी तोंडी आणि लेखी सांगूनही नगर परिषदेनं एकदाही पाणीपट्टी भरली नाही. त्यामुळं भीमा पाटबंधारे विभाग हा अडचणीत येत आहे. नागरिकांकडून पाणीपट्टी वसूल करून ती भीमा पाटबंधारेला न भरण्याचं गौडबंगाल काय असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय. वेळोवेळी विविध कारणं आणि राजकीय हस्तक्षेप घडवून पाणीपट्टी तटवल्याचं काही नागरिकांचं मत आहे. आता कडक शब्दात भीमा पाटबंधारे विभागानं त्वरित पाणीपट्टी भरण्याविषयी कळवलं आहे, अन्यथा पाणी पुरवठा खंडित करण्याचा इशाराही दिला आहे. त्यामुळे आता पंढरपूर नगर परिषद कोणती भूमिका घेते याकडं पंढरपूरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे.